चला सर्वांना नमस्कार. पहा, या ठिकाणी आजचा जो आपला व्हिडिओ आहे तो बनणार आहे बुद्धिमत्तेचा. बुद्धिमत्ताच्या या ठिकाणी आपण काल या धड्यामधील दहा प्रश्न या ठिकाणी पाहिले होते. आज आपण पुढील प्रश्न या ठिकाणी पाहणार आहोत. तर प्रश्न क्रमांक आज आपल्याला अकरा पासून पाहायचा आहे. ठीक आहे, चला आवाज येतोय का एकदा चेक करा, सर्वजण कमेंट करा, आवाज येतोय का? चला आवाज येतोय का एकदा सांगा मला. चला तर पहा, या ठिकाणी आपला आवाज या ठिकाणी पोहोचत आहे का नाही एकदा चेक करूया. चला आवाज येतोय बरोबर. तर पहा, काल आपण यामध्ये अकरा आकृत्यापर्यंत या ठिकाणी आपण पाहिलेला आहे. आज आपण त्या पुढील आकृत्या घेणार आहोत. ठीक आहे, तर पहा हा प्रश्न आहे स्क्रीनवर तुम्हाला दिसतोय. हा प्रश्न तुम्हाला सोडवायचा आहे. याच्यासाठी तुम्हाला या ठिकाणी तुमचा टायमिंग चालू झालेला आहे. हा प्रश्न तुम्ही सोडवा, कमेंटमध्ये उत्तर करा. ठीक आहे, तर पहा या ठिकाणी स्क्रीनवर प्रश्न दिसतोय, उत्तर तुमचं बरोबर येते का नाही ते तुम्ही चेक करा एक वेळेस. चला, वीस सेकंद तुमचा वेळ या ठिकाणी संपलेला आहे. तर आता या आकृतीचं मी तुम्हाला उत्तर सांगणार आहे. तर तुमचं उत्तर बरोबर येते का चूक आहे ते आपण या ठिकाणी एकदा चेक करायचं. ठीक आहे, प्रश्न क्रमांक अकरा. तर पहा या ठिकाणी हा जो भाग आहे म्हणजे ही जी लाईन आहे, तर ही लाईन या ठिकाणी या बाजूला येणार, इथे या साईडला येणार आहे. तर असं कुठं कुठं आहे? ऑप्शन एक कॅन्सल, दोन कॅन्सल, तीन मध्ये आहे, चार मध्ये पण नाही. म्हणजे ऑप्शन क्रमांक तीन ज्यांनी ज्यांनी उत्तर दिले त्या सर्वांचं उत्तर बरोबर आहे. ठीक आहे, चला नेक्स्ट पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक बारा, स्क्रीनवर तुम्हाला प्रश्न दिसतोय. परत तुमच्यासाठी या ठिकाणी टायमिंग स्टार्ट झालेला आहे तुमचा, सोडवा, उत्तर कमेंट करा. ठीक आहे, चला बारा सेकंद झालेली आहेत आपली.
तुमचा वेळ वेळ या ठिकाणी संपलेला आहे. आता आपण याचं उत्तर पाहणार आहोत. ठीक आहे, तर पहा आता तुमचं उत्तर चेक करायचंय, बरोबर आहे का चूक आहे. तर अगोदर आपण काय पाहत असतो या आकृतीमध्ये, हा पार्ट इथे काय आहे, चौकोन आहे. तर असा चौकोन इथं उजव्या बाजूला आहे, म्हणजे आकृती डाव्या बाजूला येणार आहे. तर असा ऑप्शन मध्ये कुठे कुठे दिसते आपल्याला, तर ऑप्शन एक कॅन्सल, दोन या ठिकाणी कॅन्सल होईल, तीन आणि चार मध्ये आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. ठीक आहे, चला आता पुढे काय करायचं आपल्याला, तर हा त्रिकोण पाहायचा आहे. काय पाहायचा, त्रिकोण. तर त्रिकोण इकडे डाव्या बाजूला आहे, तिकडे उजव्या बाजूला येईल, म्हणजे दोन्ही मध्ये पण आहे. परंतु या ठिकाणी इथे ही जी रेष आहे ही पूर्ण रेष नाही, मग चार मध्ये ही पूर्ण रेष दिसते, म्हणजे चार कॅन्सल होईल. ऑप्शन क्रमांक तीन, ज्यांनी ज्यांनी उत्तर दिलंय त्या सर्वांचं उत्तर अगदी बरोबर आहे. ठीक आहे, चला पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक तेरा, स्क्रीनवर प्रश्न दिसतोय, सोडवा. तर पहा या ठिकाणी तुमचा वेळ चालू झालेला आहे. चला फास्ट उत्तर या ठिकाणी कमेंट करा. चला पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणवीस आणि वीस. पहा या ठिकाणी तुमचा वेळ संपलेला आहे. चला आता पहा याचं उत्तर आपण पाहूया. तर इथं काय करायचं आपल्याला, तर आता हा पार्ट पाहूया आपण अगोदर. आता हा डाव्या बा-, उजव्या बाजूला आहे, म्हणजे येणाऱ्या आकृतीत डाव्या बाजूला येणार आहे. कुठं कुठं आहे, इथं आहे का, नाही, कॅन्सल. ठीक आहे, या इथं आहे का, नाही, कॅन्सल. इथं पण नाही आहे. या इथे आपल्याला हा पार्ट दिसतो, म्हणजे ऑप्शन क्रमांक चार हे उत्तर आपलं अगदी बरोबर असणार आहे. ठीक आहे, चला पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक चौदा, स्क्रीनवर प्रश्न दिसतोय, तुमचा वेळ या ठिकाणी चालू झालेला आहे. चला सोडवा. चला कमेंट करत राहा. चला अकरा, बारा, तुमचा वेळ या ठिकाणी स्टार्ट आहे, कमेंट करत राहा. आणि आपला प्रश्न बरोबर येतो का चुकतो हे तुम्ही या ठिकाणी चेक करत राहा. चला वेळ संपलेला आहे आपला, तर आपण या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर पाहूया.
ठीक आहे, तर पहा तुम्हाला काय सांगितलेले मी, डावी बाजू उजव्या बाजूला जाते आणि उजवी बाजू डाव्या बाजूला जाते. आता हा जर आपण या ठिकाणी आकृतीचं निरीक्षण केलं तर ही बाजू या ठिकाणी कुठे जाईल, या साईडला इथे, बरोबर आहे. दोन मध्ये आहे, तीन मध्ये आहे. ऑप्शन चार क्रमांक आपला काय झालाय, कॅन्सल होईल. चला पुढे आता हा पार्ट पाहूया. हा कुठे जाणार आहे, डाव्या बाजूला आहे आकृतीत, इथे उजव्या बाजूला जाईल. इथे पण आपल्याला दिसतो. इथे या ठिकाणी पहा हे जे डी आहे हा वरती भाग गेलेला, म्हणजे हा ऑप्शन या ठिकाणी कॅन्सल होईल आणि इथे पण आपल्याला पाहायला मिळतो. ठीक आहे, चला पुढे जाऊया. आता हा पार्ट पाहूया. हा पार्ट डाव्या बाजूला आहे, इकडे उजव्या बाजूला जाईल आणि इथं जशाला तसा डाव्या बाजूला आलाय, म्हणजे ऑप्शन एक पण आपला काय झालाय, कॅन्सल. नक्कीच आपलं उत्तर काय असणार आहे, ऑप्शन क्रमांक डी. पहा या ठिकाणी डी ज्यांनी ज्यांनी ऑप्शन क्रमांक उत्तर दिले त्या सर्वांचं उत्तर या ठिकाणी कसं आहे, बरोबर आलेलं आहे. ठीक आहे, चला पहा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पंधरा. स्क्रीनवर प्रश्न दिसतोय सर्वांना. चला या ठिकाणी सोडवा, वेळ स्टार्ट झालेला आहे तुमचा. चला कमेंट करत राहा, आपलं उत्तर बरोबर येते का चूक येते ते पाहायचं. चला फास्ट. चला या ठिकाणी तुमचे वेळ संपलेला आहे. आता याचं उत्तर पाहूया आपण काय येते तर. तर पहा या ठिकाणी याचं निरीक्षण केलं तर हे उजव्या बाजूला आहे, त्या आकृतीत डाव्या बाजूला जाईल. पण हे जे याचे जे या ठिकाणी जो भाग आहे म्हणजे इथले जे दोन या ठिकाणी दिसतात तर त्याचं टोन या ठिकाणी असं होणार आहे, हे आपल्याला या ठिकाणी लक्षात घ्या. पहिल्या आकृतीत जशाला तसं आहे, म्हणजे ऑप्शन एक कॅन्सल, दोन तीन आणि चार मध्ये आपल्याला ते पाहायला मिळते. ठीक आहे, चला तर आता आपण या ठिकाणी हा जो गुणाकार आहे हा डाव्या बाजूला आहे, म्हणजे तिकडे कशा जाणार, उजव्या बाजूला. त्या पहा सर्वच आकृत्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. आता हा गोल पाहूया. गोल पहा, आता गोल काय होणार आहे, डाव्या बाजूला दोन नंबरला आहे, म्हणजे इकडच्या बाजूला उजवीकडून दोन नंबरला या ठिकाणी आपल्याला हा गोल पाहायला मिळणार आहे. ठीक आहे, तर आता उजवीकडून दोन नंबरला गोल कुठे कुठे आहे, इथे आहे आणि इथे पण आहे, जे हा ऑप्शन या ठिकाणी कॅन्सल होईल. आता पहा या ठिकाणी या गोल मधल्या ज्या रेषा आहेत त्या आपल्याला एकदम स्ट्रेट दिसतात आणि क्रॉस लाईन आहे तिथं, कशा आहेत क्रॉस, म्हणजे नक्कीच आपलं उत्तर काय असणार आहे, ऑप्शन क्रमांक चार हे उत्तर आपल्याला अगदी बरोबर द्यावं लागणार आहे. ठीक आहे, समजतंय का? ठीक आहे, चला पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक सोळा, स्क्रीनवर प्रश्न दिसतोय, सोडवा, तुमचा वेळ या ठिकाणी स्टार्ट झालेला आहे, सोडवा पटपट.
चला या ठिकाणी अठरा, एकोणीस आणि वीस. ठीक आहे, चला तुमचा वेळ या ठिकाणी संपलेला आहे. आता या प्रश्नाचं उत्तर तुमचं बरोबर येते का हे चेक करा. ठीक आहे, तर आता आपण हा जर बी पाहिला तर हा आहे आपल्या डाव्या हाताला, इकडच्या बाजूला काय उजव्या बाजूला जाईल. पण हा जो बी आहे तर कसा दिसणार आहे, जशाच तसा असणार आहे का? नाही, तर कसा असणार आहे, हा बी या ठिकाणी असा दिसणार आहे. असा बी कुठे कुठे आहे, ऑप्शन एक, दोन, म्हणजे ऑप्शन एक आणि दोन मध्येच पाहायला मिळतो. ऑप्शन तीन आणि चार आपलं उत्तर या ठिकाणी कॅन्सल झालेले आहे किंवा बाद झालेले असं आपण म्हणू शकतो. ठीक आहे, आता पुढे पाहूया ई. ई पण काय होणार आहे या ठिकाणी असा दिसणार आहे. तर ई कुठे कुठे असा आहे, ऑप्शन एक मध्ये आहे, म्हणजे आपलं ऑप्शन एक उत्तर हे अगदी बरोबर असणार आहे. ठीक आहे, ज्यांनी ज्यांनी कमेंटमध्ये एक नंबर ऑप्शन दिला आहे त्या सर्वांचं उत्तर अगदी बरोबर आहे. ठीक आहे, चला सोळा सतरा नंबरचा प्रश्न स्क्रीनवर सर्वांना दिसतोय. चला तुमचा वेळ या ठिकाणी सुरू झालेला आहे, सोडवा किंवा तुम्ही तुमचं उत्तर गृहीत धरा आणि मी ज्यावेळेस उत्तर सांगतो त्यावेळेस तुमचं उत्तर बरोबर येते का हे या ठिकाणी चेक करून घ्यायचे. ठीक आहे, चला चला याचं उत्तर या ठिकाणी मी तुम्हाला सांगतोय, लक्ष द्या. आता काय करणार आपण, इथे मध्यभागी जे गोल आहे हा गोल आणि त्याच्यामध्ये दोन गोल, म्हणजे ही जर आपण आरशातील प्रतिबिंब जरी या ठिकाणी पाहिलं तरी आपल्याला सेम टू सेम, म्हणजे याच्यामध्ये काही आपल्याला फरक दिसणार नाही. ठीक आहे, तर या ठिकाणी म्हणजे ही आकृती जशाच तशी, म्हणजे सर्वच आकृत्यामध्ये आपल्याला ऑप्शन मध्ये आपल्याला हे उत्तर पाहायला मिळते, सर्वच ऑप्शन मध्ये आपल्याला उत्तर पाहायला मिळते. पण आपण काय करायचं, उजव्या बाजूला जे हे दोन गोल आहेत, एक आणि हे दोन, हे या ठिकाणी आरशातील प्रतिबिंब होण्यासाठी काय होणार आहे, डाव्या बाजूला आहेत, म्हणजे इथं डाव्या बाजूला इथे गोल आहे का आणखी नाही, म्हणजे ऑप्शन एक कॅन्सल. पहा इथं एक, इथे एक, हे ऑप्शन येऊ शकते, इथे पण नाही आणि तिथे नाही, म्हणजे ऑप्शन क्रमांक बीच हे आपलं उत्तर अगदी बरोबर असणार आहे. प्रश्न क्रमांक अठरा. ठीक आहे, प्रश्न स्क्रीनवर तुम्हाला दिसतोय, प्रश्न सोडवा. परत तुम्हाला या ठिकाणी प्रश्न सोडवण्यासाठी वेळ दिलेला आहे. चला उत्तर सोडवत चला किंवा उत्तर तुम्ही मनातल्या तुमच्या मनात गृहीत धरा. मी सांगितल्याच्या नंतर आपलं उत्तर बरोबर येतंय का चुकतंय हे पण आपण चेक करू शकता. ठीक आहे, चला ठीक आहे, तर पहा आता याचं उत्तर मी तुम्हाला सांगतोय. तर काय करणार आपण, सुरुवातीला या ठिकाणी हा जो भाग आहे इथला तो हा डाव्या बाजूचा भाग या ठिकाणी इथं उजव्या बाजूला येणार, म्हणजे कुठे कुठे आहे, एक मध्ये आपल्याला पाहायला मिळतो, दोन मध्ये कॅन्सल आहे, तीन मध्ये आहे आणि चार मध्ये पण येणार नाही, कारण चार हे पहा असा भाग येतो, त्यामुळे ती दोन आणि चार या ठिकाणी कॅन्सल झाले. ठीक आहे, चला तर आता दुसरं या ठिकाणी आपण जर लक्षात घेतलं तर आपण या गोलवरून लक्षात घेतो, हा डार्क गोल आहे. कसा गोल आहे हा? डार्क गोल आहे. तर हा डार्क गोल वरच्या बाजूला आहे, कुठल्या? वरच्या. आणि अशी जर आकृती आपण जर टाकली तर हा गोल या साईडला राहणार आहे, म्हणजे एक मध्ये पाहायला मिळतो, दोन मध्ये हा खाली गेलेला आहे, म्हणजे सॉरी तीन मध्ये, म्हणजे हाही ऑप्शन या ठिकाणी आपला कॅन्सल होईल. ऑप्शन क्रमांक एक हे आपलं उत्तर अगदी बरोबर असणार आहे. ठीक आहे, चालतंय. चला पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक एकोणवीस, स्क्रीनवर प्रश्न दिसतोय तुम्हाला. तर पहा या ठिकाणी हा प्रश्न सोडवण्यासाठी परत तुमचा वेळ या ठिकाणी काउंट होत आहे. वेळ सुरू झालेला आहे, सोडवा. चला सोडवा. छान पद्धतीने उत्तर या ठिकाणी तुम्ही देत आहात, असेच उत्तर देत चला. तर पहा तुमचा वेळ या ठिकाणी थांबलेला आहे किंवा संपलेला आहे. आता आपण याचं उत्तर पाहूया, तुमचं उत्तर बरोबर येते का नाही चेक करा. ठीक आहे, तर पहा या ठिकाणी आपण ह्या ॲरोचा जर विचार केला तर हा ॲरो आपला म्हणजे डाव्या बाजूला आहे, उजव्या बाजूला येईल. इथे येईल का? नाही, कॅन्सल. इथे कॅन्सल. या ठिकाणी दिसतो आपल्याला, या ठिकाणी पण काय झाला, कॅन्सल. ठीक आहे, म्हणजे आपलं याचं उत्तर ऑप्शन क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर असणार आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी सी हे उत्तर गृहीत धरलंय त्या सर्वांचं उत्तर कसं आहे, अगदी बरोबर आहे. ठीक आहे, चला आता प्रश्न क्रमांक वीस कडे आपण वळणार आहोत. हा आहे वीस नंबरचा प्रश्न आणि हा झाला तुमचा हा प्रश्न सोडवण्यासाठी टाइम सुरू. ठीक आहे, सोडवा सोडवा.
चला, वेळ तुमचा या ठिकाणी संपलेला आहे. आता याचं उत्तर आपण पाहूया. तर पहा, याचा जर विचार केला आपण तर ही डावी बाजू आहे, उजव्या बाजूला येणार आहे. हा ऑप्शन कॅन्सल झाला, इथे आहे, इथेही कॅन्सल आणि इथे पण कॅन्सल. तर पहा, काही काही वेळेस आपल्याला एकच वेळेस जर आपण उत्तर पाहिलं तर आपल्याला याचं उत्तर येऊन जाते एकाच ह्याच्यामध्ये. काही काही वेळेस एक सारखा असतो, दुसरा म्हणजे दुसरा आपल्याला पार्ट आकृतीचा चेक करावा लागतो. म्हणजे ऑप्शन क्रमांक बी हे तुमचं उत्तर अगदी बरोबर असणार आहे. ठीक आहे, ओके सर, ठीक आहे. तर पहा, आता या ठिकाणी आपण वीस प्रश्न या ठिकाणी झालेले आहेत आपले. तर आता आपण काय करूया, पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक एकवीस, स्क्रीनवर सर्वांना प्रश्न दिसतोय. तर प्रश्न सोडवण्यासाठी तुमचा वेळ सुरू झालेला आहे. प्रश्न सोडवा. चला, उत्तर कमेंटमध्ये द्या पटपट. चला, ओके, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, वेळ तुमचा या ठिकाणी संपलेला आहे. तुमचं उत्तर काय जे आहे ते तुम्ही गृहीत धरलेलं आहे, तुम्हालाच माहिती आहे. तर आता तुमचं उत्तर बरोबर येते का ते आपण चेक करूया. ठीक आहे, चला आता या ठिकाणी आपण जर आकृतीचं निरीक्षण केलं तर पहा, हा जो भाग आहे एक, दोन आणि तीन, हा एकदम कळीचा भाग रंगवलेला आहे आणि हा जो मधला भाग आहे हा या ठिकाणी रंगवलेला नाही. तर आपण काय करू, या दोन म्हणजे अर्ध्या आकृतीचा आधी विचार करूया, डाव्या बाजूला की उजव्या बाजूला आहे का पाहायचं. ठीक आहे, इथे आहे, इथे पण आहे सेम, इथे पण आहे, इथे नाही, म्हणजे ऑप्शन क्रमांक चार आपलं कॅन्सल उत्तर झालेले आहे. ठीक आहे, चला पुढे. आता हे वरचा एवढ्या आकृतीचा विचार करू, ही उजव्या बाजूला आहे म्हणजे इथं काय येणार, डाव्या बाजूला. इथं आलेली आहे का नाही, म्हणजे ऑप्शन एक आपला कॅन्सल झालेला आहे. या ठिकाणी आलेली आहे का, यस, हा ऑप्शन येऊ शकतो आपला. इथे आलेली का नाही, म्हणजे ऑप्शन कॅन्सल आणि चार चालता आपला ऑप्शन अगोदरच कॅन्सल झालेला आहे, म्हणजे ऑप्शन क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर असणार आहे. ठीक आहे, तर पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आपण इथेच या ठिकाणी थांबूया. पण त्या अगोदर तुम्ही एक सूचना लक्षात घ्या, तुम्हाला जर फास्ट रिव्हिजन करायचं असेल, गणिताचे पूर्णच्या पूर्ण दर्जाचे स्वाध्याय स्पष्टीकरणासहित पाहिजे असतील तर नवोदय मिशन या प्ले स्टोअरला तुम्ही जायचं आणि प्ले स्टोअरवर ॲप डाउनलोड केल्यावर फक्त दोनशे नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला एक व्हिडिओ कितीही वेळा पाहता येणार आहे. पूर्ण व्हिडिओ एकदम स्पष्टीकरणासहित सोप्या भाषेत दिलेले आहेत. जर तुम्हाला हा कोर्स जरी जॉईन करायचा नसेल तरी प्ले स्टोअरवरून हे ॲप डाउनलोड करा आणि यावर तुम्हाला नवोदयचे पाच पेपर पाच पेपर अगदी फ्रीमध्ये सोडवण्यासाठी उपलब्ध करून दिलेले आहेत. पेपर सोडवा, स्कोर चेक करा, काही प्रॉब्लेम असेल तर मेसेज करा. चला आता आपण उद्या याच वेळेला भेटणार आहोत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.